श्री विनायक सुझुकी कुडाळ ऑफरचा हंगाम. लोन एक्सचेंज मेळा. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. शंभर टक्के लोन, आठ हजार रुपयांपर्यंत इन्शुरन्स बेनिफिट, हायपोथिकेशन नाही. सर्व मोटरसायकलवर सुझुकीकडून दहा वर्षांची वाढीव हमी. कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये मोटरसायकल खरेदी करण्याची सुवर्ण संधी. त्वरा करा, संधी मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. नियम आणि अटी लागू. अधिक माहितीसाठी संपर्क साधा मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एक्याऐंशी, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव ब्याऐंशी.
जो महोत्सव आम्ही करतोय त्याच्यामध्ये काही फार इम्पॉर्टंट विषय आहे. एक पहिला विषय असा आहे की शेतकऱ्यांना सर्वात मोठी मोठा धोका कशाचा आहे? रानटी जनावरांचा. तो आता प्रचंड वाढत चालले. हत्ती सुद्धा तुम्हाला माहिती आहे, इथे हत्ती सुद्धा येतात. खुद्द पालकमंत्र्यांना सुद्धा अडवलं होतं हत्तीने. हे सगळं झालं. आता दुसरी गोष्ट आहे की माकड, डुक्कर आणि ते रेडे, गवे रेडे ह्याचा उपद्रव जिल्ह्यामध्ये प्रचंड होत आहे. आणि त्या बाबतीमध्ये सरकारचं धोरण हे धोरणच नाही, म्हणजे काहीच केलं नाही सरकारने. इतकी वर्ष आपण त्रास भोगतोय हे बघितलेलं आहे. काय करायचं विचारतात, मी सांगतो त्यांना काय करायचं. मी जंगलात राहिलेला माणूस आहे म्हणून मी सांगू शकतो. तर पहिला विषय जो आहे तो माकडांच्या बाबतीत आम्ही नसबंदी करा म्हणून सांगितलं. सगळ्या माकडाचं नसबंदी करा आणि त्यांना जंगलात सोडून द्या. सुरुवातीला बराच चर्चा झाली, म्हणजे डीएफओने मदत केली इथल्या, त्याच्यात आम्ही चर्चा केली. तीनदा पत्रकार परिषद सुद्धा मी घेतली होती याच्यावर. महाराष्ट्र सरकारने मान्य केलेलं आहे नसबंदी करायची, पण केंद्र सरकार मान्य नाही करत. कारण कसं झालं की नसबंदी केल्याने कुत्र्यांची संख्या शहरात कमी कमी होत गेलेली आहे आणि त्याचप्रमाणे काहीतरी करावं लागेल. आपण काय माकडांना मारू शकत नाही ना, डुकरांना मारू शकत नाही, अलाउड नाही, रेड्यांना मारू शकत नाही, अलाउड नाही. पण ते कारण वाढण्याचं काय आहे तुम्हाला माहिती आहे, जंगलतोड. ही माणसाने जंगलावर केलेला अत्याचाराचाच परिणाम म्हणजे जनावर माणसात आली आणि त्याचा कोण काय करायला तयार नाही. म्हणजे मी तर जिम कॉर्बेट पार्कला सुद्धा जाऊन आलोय, कसं करायचं वगैरे, आसाममध्ये सुद्धा राहिले ते हत्तींचा कसा बंदोबस्त करायचा असा विषय केला, त्याला काहीतरी केलंच पाहिजे. आणि मी आता हा विषय काही सरकारला सुचवले आहे, त्यातला कमी करण्यामध्ये मुळापासून मारून टाकणं आम्ही म्हणत नाही, पण कमी होतील तर त्रास कमी होईल. आणि याप्रमाणे आता माकडे पकडून हे काय करतात, पकडतात आणि सोडतात, ते परत येतात, नाही तो मार्ग नव्हे. आणि म्हणून नसबंदी करायचा हा मार्ग मी सुचवला, तो डीएफओने एक्सेप्ट केला आणि तो पत्र माझं आणि यांचं डीएफओचं महाराष्ट्र सरकारला गेलं, महाराष्ट्र सरकारने एक्सेप्ट केलं, पण केंद्र सरकार एक्सेप्ट करत नाही. हा त्यातला विषय आहे आणि तो करावा म्हणून आम्ही प्रयत्न करू. म्हणजे काहीच न करण्यापेक्षा काहीतरी केलं पाहिजे ना आपल्याला, हे सगळं कमी करण्यासाठी, हत्ती कमी करण्यासाठी काय उपाय आहे? तर हत्तीना इथे येऊ त्यांना त्यांना हाच उपाय आहे. हत्तीना येऊ न देणं आपल्याकडे जर काय करायला पाहिजे तर खोदलं पाहिजे, एवढं खोदलं पाहिजे. आता हे पण आले इलेक्ट्रिसिटीचे उपकरण, म्हणजे सोलर ऊर्जा, ह्याचा पण कंपाऊंड करून द्या सगळ्या शेतकऱ्यांना असं मी म्हटलेलं आहे. शेतकरी स्वतः कितपत करेल हा विषय वेगळा आहे, पण सरकारने ह्यामध्ये हस्तक्षेप करून सगळ्याकडे जिथे जनावरांचा त्रास आहे तिथे सोलर कंपाऊंड बनवून दिले पाहिजे असं आम्ही मागणी का ती मान्य झालेली आहे. ते सांगितलं तर मग म्हटलं एकेकाला करण्यापेक्षा तुम्ही शेतकऱ्यांचे गट करा आणि त्या पूर्ण शेताला कंपाऊंड घाला विथ सोलर, तर ते इफेक्टिव्ह आहे, त्यांनी कमी होऊ शकतो. पण ते सरकारनेच करायला पाहिजे ना. आता आम्ही कुठे करणार, आम्ही आमच्या शेतापुरतं करू, पण सरकारने ते केलं पाहिजे. म्हणजे जनावर आता ह्याच्या शेतात चाळीस चाळीस हे येतात काय गवेरेडे किर्लोसला,
वनगाय पण आले.
हा वनगाय आले पण आता
वनगाय आले, शिंगाडे.
पण आली. ते नुकसान जास्त करतात आणि शेतकरी असा आता त्यांना घाबरायला लागला. कारण की गवेरेडे पण ते झोपडीत झोपायला गेले लोक तर ते येऊन येतात, जवळ येतात मारायला. मग त्यांना गव्हर्नमेंटने फॉरेस्टने निदान झोपडी तरी बनवली उंच, तर ते लोक शेतीत झोपू शकतात, नाही तर झोपू शकत नाही. आज किर्लोसमध्ये नाही म्हटलं तरी मा- माझ्या मी दोन वेळा टर्म सरपंच होतो. आता इथल्या केव्हीकेची मदत घेऊन लोकांना शेती करायला तयार केलं. नवीन नवीन शेतकरी आपल्याकडे तरुण शेतकरी निर्माण झाले. परंतु आता एवढं नुकसान करायला लागलं गवेरेडे तर त्या आणि स्वतःला परत त्यांचा त्रास मारायला येतात. त्याला फॉरेस्टला आम्ही कळून सुद्धा फॉरेस्ट लोक येत नाही. आले की तेवढा त्यांना त्यावेळी ती नसतात, ती येतात ते
नाही नाही येऊन उपयोग काय?
येऊन बंदोबस्त होत नाही.
येऊन ते काम शूट करू शकत नाही.
शिवाय सोलर पंप आम्हाला समजा शेतकऱ्यांना आमच्या मागणीनुसार आम्ही केली, साहेबांनी बरोबर केलं, सोलर पंप मंजूर केली, पण सोलर पंप करते वेळी त्यांनी परत अट ठेवली, समजा परत नुकसान झाले तर शेतकऱ्यांना आम्ही देणार नाही, हे चुकीची गोष्ट आहे. मग सोलर पंप आम्हाला द्या, पण समजा त्याऐवजी समजा माकड वरून आलं आणि नुकसान केलं त्याने, कुंपणाच्या वरून आलं झाडावर, तर ते नुकसान होणार, मग ते शेतकऱ्याला देणार नाही, तर ही चुकीची गोष्ट आहे. सोलर कुंपण द्या, पण नुकसान झाले तर नुकसान पण आपण दिली पाहिजे शेतकऱ्यांना, नाहीतर शेतकरी शेती करायला तयार नाही. कारण शेती करायला जरी नैसर्गिक शेती जे झिरो बजेट म्हटला तरी शेतकऱ्याला भरपूर खर्च येतो शेती करायला, आणि शेती आता तशी राहिलेली नाही. आपल्याला म- सर्व जर करायचं असेल त्याला बियाण्यापासून भरपूर खर्च येतो. तर त्याला गव्हर्नमेंटने ही काय जी गोष्टी आहे, सोलर कुंपणाबरोबर नुकसान झालं तर नुकसान पण त्यांनी दिलं पाहिजे शेतकऱ्यांना, ही आमची शेतकऱ्यांची मागणी आहे. शिवाय
नाही, आता शेतकऱ्यांचं संरक्षण करणं हे सरकारचं काम आहे, त्यामुळे तुम्ही आपला कर्तव्य नाकारू शकत नाही. आणि मुख्यमंत्र्यांनी ह्याबद्दल मी त्यांना बोललोय आहे, पत्रही दिले, याबद्दल मुख्यमंत्र्यांनी तातडीने मीटिंग लावून ह्याच्यावर कारवाई करावी. आणि केंद्र शासन जर परवानगी देत नसेल तर त्यांनी जाऊन ते करून घ्यावं. म्हणजे ते फक्त माकडापुरतं मी सांगतोय की ते विषय आम्ही मान्य केलाय तो करण्यासंबंधित. दुसरा हा विषय यांनी काढलेला. आता पूर्वी शेतकरी काय करायचे, शेतात राहायचे आणि आपल्या पिकाचं संरक्षण करायचे. आता तेच मरायला लागले असं त्यांना वाटतं, ते आमच्यावर येऊन हल्ले करतील.
मग ते काय झोपडी बांधू शकत नाहीत, तिथे राहायला शकत नाहीत. आता नवीन शेतकरी बरेच तयार झालेले आहेत. इनफॅक्ट ही चांगली गोष्ट आहे की नवीन शेतकरी शेती करायला तयार झाले, त्यांना त्यांना पैसे मिळतात, उत्पन्नाचं साधन आहे ते. बेसिक उत्पन्नाचं भारताचं साधन शेतीच आहे आणि शेतीच आता करायला शेतकऱ्यांना शक्य नाही झालं तर किती मोठं नुकसान देशाचं होईल याचा तुम्ही विचार करा. आणि त्या दृष्टीने आमचा आता हा मोठा प्रयत्न चाललेला आहे की जे उपाययोजना करायच्या आहेत जनावरांना पासून संरक्षण करण्याचा, त्या उपाययोजना केल्याच पाहिजे असा आमचा आग्रह आहे.